हाय फ्रेंड, आता आम्ही चाललो आहोत समीक्षासाठी आणि छोटूसाठी थोडासा कलर आणि पिचकारी आणायला.
ही जी चांगली घ्यायला लागली.
पप्पा, इथं पाणी कसं भरायचं?
केवढ्याची ती? हा, साडेचारशे. आणि तो खराब करून टाकीन.
नाही ग,
दीदीला बी घ्यायची आहे.
ये स्प्रे वाली है, फिर इसमें सादी वाली होगा तो सादी वाली डेढ़ सौ रुपये तक आएगी.
तर फ्रेंड, आम्ही आत्ताच सानिध्यासाठी आणि समीक्षासाठी पिचकारी, पूर्ण कलरचं सामान आणलं आहे. तर तुम्ही ते बघितलंच असेल. आणि आता आम्ही थोडंसं नाश्ता करत आहोत आणि कामं तर व्हायचेच थोडेसे. आज आहे होळी. तुम्हाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सगळ्याला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही होळी कशी साजरी करता ते बी नक्की सांगा. उद्या मस्त धुलिवंदन आहे आणि मस्त यांना होळी खेळायची आहे दोघाला बी. तर मला काही एवढी आवडत नाही, पण मुलांना खूप आवडते. त्याच्यासाठी सगळं सामान तिच्या पप्पाने आणून दिलं आहे, कलर, पिचकारी आणि बाकीचं मास्क. आता खात आहोत आम्ही टरबूज. आणि बघू पहिल्यांदा म्हणजे या सीझनचं पहिलं टरबूज आणलं आहे आम्ही आणि कसं लागतं ते पण सांगते. ते दोघं खूप उत्साहित झालेले आहे आता इथं खाण्यासाठी.
एक्सायटेड.
तर मी कापून दाखवते तुम्हाला कसं निघलं कसं नाही. तर हे बघा, टरबूज असं निघलं आहे. थोडंसं सफेदच निघलं आहे, रेड नाही निघले पूर्ण. आम्हाला वाटलं पूर्ण रेड आहे, त्यांनी दाखवलं तर रेड होतं, पण निघलं तर रेड नाही, वाईटच निघलं.
पण निघलं तर वाईट आहे. आता काय माहिती टेस्ट कसं आहे.
तर फ्रेंड, आम्ही होळी सेलिब्रेशन करण्यासाठी नागपूरला चाललो आहे. समोर आम्ही चाललो आहोत आता होळीचं दर्शन. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये आपल्या सर्वांचं दुःख, दारिद्र्य, आळस हे सगळं दहन होऊन आपल्याला सुख, समृद्धी आणि आरोग्य आयुष्य मिळावं हीच मी प्रार्थना करते. आणि तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता होतं मस्त टेस्टी असं जेवण करण्याचा टाईम. पुरणपोळी, मस्त रायता होता, सार, भजे, मूंग भजे, सगळं काही होतं. तू अजून तुला मगाशीच म्हटले ते तेल लावून घे पूर्ण चेहऱ्याला.
नाही.
अहो ते कलर लवकर निघतो ना मग त्याने.
तेल तेल
तुला बी लांब म्हटलं होतं मी, पण तुम्हाला खेळाच्या नादात लक्षातच नाही ना. पप्पा असं वाटतं पप्पा अजून लहान बी, एवढा कसा इंटरेस्ट आहे का माहित त्याच्यामध्ये. तुमचे पप्पा म्हणून आहे का? मस्त होळी खेळणं चालू इथं. कोणाकोणाला होळी खेळायला आवडते नक्की सांगा. मला नाही आवडत, थोडीशी आवडते, थोडीशी नाही. बाहेरचं वातावरण. अरे पप्पाच्या अंगावर फेकायचं, बाहेर नाही फेकायचं.
नाही दादा, कलरच नाही आम्ही जाणार तुला.
तिकडे लांब लांब खेळा, लांब. तू तर जास्त पाणी खेळतोय.
इकडे ये ना चुपचाप, इकडे ये.
कलर नका उडू माझ्या अंगात.
हा नाही, इकडे ये, चल.
नाही,
थोडस असं लावतो, चल लवकर.
पाणी नका ओलं करू समोरच्या प्लीज.
हा नाही आहे, नाही चल.
वो मायलो निकलेगा अंकल.
नाही निघले का? चल ना लवकर, मग फोन ठेव ना मग.
अरे नाही यार. इथं मी लपून बसले होते तरी पण मी पूर्ण असे पूर्ण ओली झाले होते. काहीच बाकी नव्हतं. लाल पिवळा सगळा कलर माझ्या अंगावरती लागला होता. बघा तुम्ही पुढं आता. हे काय केलं आता नाश्ता करायला. समू बस, त्यांना बाहेर जायचं.
बस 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 दीदी बस. ती मंदिरी जाऊ राहिली.
आतमध्ये मी आतमध्ये उडू नका माझ्या अंगावर.
ए बाई, आतमध्ये काय येतो मग बाहेर.
थांबा ना, आतमध्ये बाहेर येते मी.
संजू, मोबाईल के नाम पे बचो मत
समजा इकडे.
कृपया.
तर बघू शकता तुम्ही मी कशी झालेली आहे. माझा अवतार पूर्ण बिघडून गेलेला आहे आणि काळी निळी पिवळी सगळं कसं कशी दिसते आहे. तरी त्यांनी माझ्या अंगावर परत कलर टाकलाच आहे. ऐकतच नव्हते आणि माहीत नाही मला आवडत नाही, पण तो कलर आता माहीत नाही कधी निघणार आहे.
फुटबॉल. मम्मी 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 ते मग्याने फेक.
अरे तिकडे घर पाय ना. ये ये.
ताकद एवढी नाही दाखवायची माणसाची. किती कडा कडा गेला पण कलर. हो, पूर्ण भरवलं. बस झालं.
अरे उसको तो डालने दे यार भाई. अरे मार.
दे मम्मी, उडव.
अरे आजा आजा आजा, अरे आजा आजा आजा.
अरे कानात मारतो ते.
बस मम्मी.
आंघोळ आंघोळ, साबण आण साबण.
हा, बिना गाण्याचं निघन का समीक्षा? ताई करा तुम्ही, करा डान्स करा. गंगाताई डान्स करा ना.
नाही मी बनवतो चांगलं
हा.
मायलाला आवडतंय, मायला हसतोय.
अरे झालं.
इकडे पाय, ते पिचकारी फेक तिकडे पाय.
हाय गाइस, अब हम सो रहे अब हम सो रहे हैं और सुबह उठ के मैं आपको एक न्यूज़ बताने वाला हूँ.
काय? कोणची न्यूज? अरे कोणची न्यूज?
की आता तू त्यांचं सांगेल तुम्हाला.
तर फ्रेंड, तुम्हाला माझा हा होळी सेलिब्रेशनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहत राहा. चला तर बाय फ्रेंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.